हॅलो फ्रेंड्स, Poonam's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नवीन वर्ष चालू झालेलं आहे. नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांतीला आपण tilgulwadi करणे हे एक पारंपरिक व लोकप्रिय पदार्थ आहे. सामान्यतः tilgulwadiमध्ये साखर किंवा गुळाचा वापर केला जातो. तर आज आपण पाक न करता एक चविष्ट व सोपी tilgulwadiची रेसिपी पाहणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला घरातील कोणत्याही एका वाटीने सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. एका पॅनमध्ये हे तीळ ओतून घेऊया. त्यानंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि हे तीळ आपल्याला एकसारखे सतत हलवून घ्यायचे आहेत. गॅसचा फ्लेम लो लो ठेवायचा, त्यामुळे तीळ एकसारखे छान भाजले जातील. तीळ आता चटचट करत आहेत, त्यामुळे तीळ भाजलेले आहेत. ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे तीळ भाजण्यासाठी आपल्याला तीन ते चार मिनिटे लागतील. आता त्या सेमच पॅनमध्ये आपल्याला हे शेंगदाणे ओतून घ्यायचे आहेत. शेंगदाणेही आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती एकसारखे सतत हलवून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचे साल तडकेपर्यंत हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे. शेंगदाण्याच्या सालीचा कलर बदलला की हे शेंगदाणे भाजले जातील. शेंगदाणे भाजण्यासाठी आपल्याला हे दहा ते पंधरा मिनिटे लागतील. तोपर्यंत आपल्याला शेंगदाणे हे हळू एकसारखे सतत हलवून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याच्या वरच्या सालीचा कलर बदललेला आहे, त्यामुळे आता शेंगदाणे हे भाजलेले आहेत. हे शेंगदाणे आपल्याला एका एका प्लेटमध्ये आता थंड होण्यासाठी ठेव ठेवून देऊया. शेंगदाणे आता थंड झाले की हे एका कापडामध्ये काढून घेऊया. इथे मी हे शेंगदाणे एका हँड टॉवेलमध्ये काढून घेतलेत. ते आता आपल्याला एकसारखे शेंगदाणे चोळून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला शेंगदाण्याची वरची साल निघून जाईल. तुम्ही पाहू शकता हे शेंगदाण्याची सर्व वरची साल निघाली आता. त्यानंतर आपल्याला मिक्सरच्या एका भांड्यात हे शेंगदाणे ओतून घ्यायचे आहेत. मिक्सरला आपल्याला हे अर्धा ते एक मिनिट पल्स मोडवरती जाडसर बारीक करून घ्यायचे. शेंगदाणे बारीक करून झालेले आहेत. काही काही शेंगदाणे अर्धे राहिलेले आहेत, ते वडीमध्ये छान लागतात. जर तुम्हालाही असे हवे असतील तर तुम्ही थोडेसे असेच करू शकता, नाहीतर कंप्लीट बारीक केले तरी चालतील. इथे एका प्लेटमध्ये मी बटर पेपरला तूप लावून घेतलेलं आहे. बटर पेपर नसेल तर डायरेक्ट प्लेटला तूप लावून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला त्याच पॅनमध्ये एक चमचा तूप घ्यायचं आहे. तूप मेल्ट झालं की आपण हा गूळ सर्व टाकून घेऊया. गूळ आपल्याला एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये एक चमचा पाणी घातलं तरी चालेल किंवा पाणी नाही घातलं तरी चालेल. तुमचा गूळ कसा आहे त्याच्यावरून तुम्ही पाणी घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल. मी इथे एक चमचा पाणी घातलेला आहे. गूळ आपल्याला एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे.
गूळ मेल्ट करण्यासाठी एक दोन ते तीन मिनिटे लागतील. त्याच्यानंतर आपल्याला हा गूळ गूळ आपल्याला एकसारखा हलवून घ्यायचा आहे. हा आता बघू शकता तुम्ही गूळ मेल्ट झालेला आहे. त्याच्यानंतरची प्रोसेस थोडीशी आपल्याला फास्ट करायची आहे. ह्याच्यामध्ये आपण हे शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. त्याच्यानंतर हे तीळ घालूया. तीळ जर तुम्हाला बारीक मिक्सरला करून घ्यायचे असेल तरी चालेल. मी हे तीळ अख्खेच इथे ठेवलेले आहेत. हे मिश्रण आपल्याला आता लो फ्लेमवरती एकसारखं सतत मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी गॅस ऑनच ठेवला आहे कारण हे मिश्रण कोरडं होऊ शकतो, त्यामुळे गॅसचा फ्लेम मी ऑनच ठेवला आहे. त्यानंतर आपल्याला हे हळू एकसारखं चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला ह्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. हे मिश्रण गरम असतानाच प्लेटमध्ये काढून घ्या, नाहीतर ते कोरडं होऊ शकतं. गरम असतानाच हे मिश्रण मी एकदम प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला एकसारखं पसरवून घ्यायचं आहे आणि त्याला एक पंधरा ते वीस मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. हे मिश्रण थोडंसं गरम असतानाच आपल्याला चाकूच्या साहाय्याने त्याच्या वड्या कट करून घ्यायच्या. मिश्रण हलकं गरम असल्यामुळे वड्या एकदम छान कापल्या जातात. अशा प्रकारे सर्व वड्या आपण कट करून घेऊया आणि त्याच्यानंतर आपल्याला हे अजून एक वीस ते पंचवीस मिनिटं हे असंच ठेवून द्यायचं. वड्या काढण्याची घाई करू नका. ह्या वड्या कंप्लीट थंड झाल्यानंतरच आपण काढून घेऊया, त्यामुळे वड्या एकदम छान निघतील. अशा प्रकारे ह्या सर्व वड्या आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे ह्या वड्या आता बनवून तयार झालेल्या आहेत. अगदी लहानापासून वयस्कर व्यक्ती देखील खाऊ शकता. तुम्ही बघू शकता ही वडी इझिली तुटत आहे. एकदम खमंग खुसखुशीत अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हीही या मकर संक्रांतीला माझ्यासारख्या ह्या तिळाच्या वड्या करून पहा. करायला एकदम सोप्या आहेत, अगदी दहा मिनिटात तयार होतात आणि पाक करण्याचंही टेन्शन नाही. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन एका रेसिपीसोबत.